मला मेंदूचा पहिला त्रास आहे वजाचं, त्याच्यामुळे मी काही वजन घेत नाही.
नाही, काय तरी. एक गॉगल काढा.
लांब ठेवा, लांब ठेवा, ते पाया पडेल.
नीट बसा. अर्ध बधीर होत आहे ना?
हो, चमका लागल्यावर सोसतच नाही वाटत.
तुम्हाला कळतच नाही ह्या बाई. ह्या बाई,
नको नको वाटतं, हातच नको हे.
हा.
थोडा गॅप आहे ह्यांना.
हा, ते मगाच्या त्याचा हे वाता.
मगाच्या जास्त होता. हो, बरोबर.
तोंडात हवा सोडा, हवा रोखून धरू नका. हवा बाहेर गेली पाहिजे, दाबलं की तेव्हा बसतं ते.
अयो.
आलं काय का? आता पाठी शेळ मारलेली कमी झाली का? हलका वाटतंय का?
जरा वाटायला लागले.
वाटायला लागलंय ना? आता बघा, मणका बसवायचा आहे. सगळ्यात बेकार असं मणका बसला का? आता बघा, झालं केलं.
हो, बघा आता पाय बरोबर जुळून आले. राईट.
मग दोनदा चुळून गेली तर हा का हात ह्यो पूर्ण फिरतो, ह्या कुठवर जातो.
किती वेळ आहे तुमची द्यायची?
हे आता गेल्या वर्षी आलती मी.
असं आहे का?
आणि त्याच्यावर यंदा परत ह्यो दुखायला लागला, ह्यो दुखलं दोनदाच गेली.
ते बंद झालं का दुखायचं?
हे एकदम खटाखट झालं.
आहे ना?
हे मुंबईला 4 महिने होते. ह्यो हात मला कसाच कसाच झिंपर पण घाला येत नव्हता, कारण दाराला हात हित लावते भीतीला आणि मग झिंपर काढायची, काढता काय करता येत नव्हतं.
होय.
आणि मग इकडं दोनदा आले, पोरगं आमचं नेहमी येतं ट्रॅक्टर आहे ना.
हां हां हां.
तर आता ह्यो हात कुठला कुठवर जातोय, ह्यो हात ह्याच्यावर जातोय.
यावं लागेल काय?
आता ही बी जाईन हळूहळू.
हा, हे एवढं आता हो का, मग सकाळी तर एवढा पण जात नव्हता, आता चोळा तो काय.
थोडा फरक जाणवायला लागला.
चांगला जाणवला, हितवर जातोय आता.
कुठनं आलेला तुम्ही? कुठनं आलाय?
वीटवरनच.
तुम्ही कुठचेच आहे?
गणगेचे, हा.
गणगे, बरं बरं बरं. सरपंच आहे ते कोण आहे?
सरपंच एक
गणगे सरपंच आहेत ते?
दिराचा मुलगा आहे गावातला.
बरं बरं.
आम्ही वस्तीवर आहे, गणगे वस्तीवर.
बरं बरं.
तुझं काय?
अयो.
बोट अशी माघारी पेचली होती काय अशी? हो, असं उभा करा, उभा करा, उभा.
काय करा बसा ना.
पाय नाही जागा सोडा. अंग मोड घ्या.
हा, बस.
पाणी प्या ना.
बसलं का?
हात करून घेऊ, गोळा करून.
बसली बोट खडक.
गेली का?
ते नाव भाऊ जवळ गेले, ते म्हणलं दोरी बांधून ते चोळणार नाही तुझा.
कोणाकडे नाही जायचं, हाडवैद्यच असतो.
गेल्या वर्षी मी महिना भर हात दुखत होता, ह्यांच्याकडनं चोळून गेले.
मोठा आम्ही परवा दिवशी गेलतो.
दोनदाच गेली, तीनदा पण राहायला परत आलीच नाही.
हो.
चांगलं वाटलं आता.
होय.
एकदम असं नागाच फडी काढली आणि.
होय.
हा.
पडली होती काय तिथे?
कान ताडी काय झाला.
काय तिथे पडली होती तू? कशावरून? मग दगडावर पडला ना हात आणि त्याच्या अंग पडलं तुझं.
15 3 वर झाले आता फक्त.
हे प्लास्टर तुम्हीच केलेले का?
आपणच बनवलं.
होय.
डॉक्टर द्या प्लास्टर, आमचं फरक तर काय पडत नाही, वेदना तर काय बंद होत नाही.
नाही, यातला चालूच राहते.
डॉक्टरकडे बी गेलतो.
काहीच होत नाही का?
तुझ्या मोबाईलमध्ये, टीव्हीवर.
तुमच्या वस्ती आलेलं आहे मी.
होय.
लावला होता.
भैरववाडीचं नात आहे.
इथं लावा नाही इथं.
असं आहे ना. हां हां, ते काय ते खड्डा दिसतो.
होय.
इथं ह्या नळ्या अशा उलट्या झालत्या.
हां. हां हां हां.
बरवड लाळगे नातं आहे तिकडून.
फक्त फोटो काढायला लावला तिला दवाखान्यात.
ती मुलगी काल तर गेली 8 दिवस होती इथंच
हम्म, हम्म, हम्म.
खरं वाटतं माणसाला मग.
भरवडवाडी. इथलीच मुलगी भरवाडीत दिली ती.
असं बरं करतोय का लावायला?
असं आहे का?
बेरे पाहुणे.
होय.
बाबळगावला पण रोजच होते.
भयानक पाऊस आहे तिकडे, लय पाऊस आहे. रात्री चालता पण येतोय रोज. परवाच तर कसलं वारे वादळ झाले भयानक.
आम्हाला पण नको नको.
आणि इथं विटला इकडे या परिसरात पाऊस कमी आहे.
तुम्ही कुठले? इकडं पाऊस कमी म्हणून.
ही इकडले इथे खेड खेड.
किती वेळ आली तू इथं दिदे?
शीतल ही काय नाव शीतलचं?
किती बार येते यायची?
तिसरी.
आगो.
तिसरी का?
आगो.
आडनाव काय? ट्रॅक्टर बी आहेत बघा ती, दोघं भाऊ, एक शिक्षक आहे.
त्यामुळे तिला वेदना होईना, नाही तर पहिल्यांदा लई हे झालं असं.
हा, ते शिंदे, हा, ते आहेत आहेत.
सूज उतरली सगळी.
हा.
ती पाहुणे आहे ते आमचं.
हा हा, शिंदे, हा, बरोबर बरोबर.
हा, दोघं भाऊ, एक शिक्षक आहे, एक रानात, दोन मुलं आहेत.
हा, शिंदे आहेत आहेत. का परवाशी झाडं उपटून पडली.
हा.
का तर घासाच कापून द्या. आणि
मग आता काल कसं झालं, श्राद्धाला गेलतो करमायला, म्हणून आलो न असं करड शेड अशी जाळी द्यायची आले आणि हे होतं बाहेर आणि बोकाडलं ह्या जेवण करायला लागलो. मग मी काय केलं, छाक केलं, छाक केलं की त्याने उडी मारल्यासारखी म्हणजे जे असा हात झणाकला का नाही, कालपासून तर जामच झाली.
त्याच्या काम ते आता काढल्यात. फक्त आता ही ही लावणार आहे. फक्त जड वस्तू उचलायची नाही अजून 15 दिवस.
म्हणलं आता पर्याय नाही, आता उद्या तर जायची नाही. मुलगी बी ती पुण्याला जायची या दोडी.
शाळेत जा, पण जड वस्तू उचलायची नाही.
मग मी म्हणलं तुझा 10 वाजता आम्ही माघारी येतो म्हणलं लगेच, पण येऊन दे बाहेर जाऊन, सकाळचं असतं या.
असं असं बरं.
मुलगा आमच्या ट्रॅक्टरवर ट्रॅक्टर हाणलं पेर.